हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण बऱ्याच वेळा Blouse शिवतो किंवा ड्रेस शिवतो, त्याच्यानंतर स्ट्रेट पॅन्ट वगैरे म्हणजे ट्राउझर पॅन्ट वगैरे शिवतो, त्याला आपण सिगारेट पॅन्ट सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर प्लाझो शिवतो, कुर्ती कुर्ती वगैरे टीच करतो. तर अशा वेळेस आपण प्रत्येक जे fabric असतं तर त्याला आपण अस्तर नक्की कोणतं वापरतो आणि कोणतं वापरलं पाहिजे. तर मला बऱ्याच ताईंनी बऱ्याच वेळा म्हणजे जसे जसे व्हिडिओ आपण अपलोड करते, मी अपलोड करते, शेअर करते तुमच्यासोबत, तर बऱ्याच ताई विचारतात की ताई हा fabric कोणता आहे किंवा तुम्ही अस्तर कोणता वापरता याच्यासाठी, किंवा तुम्ही एखाद्या कुर्तीचं कटिंग किंवा प्लाझो कटिंग केली तर ताई हा प्लाझोचा कपडा कोणता आहे. तर बऱ्याच काही नवीन ताई असतील त्यांना माहिती नसेल कोणता fabric, म्हणजे एखादी आपल्याला पॅन्ट प्लाझो शिवायची तर प्लाझोसाठी आपल्याला नक्की कोणता fabric वापरायचा ते सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि आपण silai काम करतो तर ते आपल्याला थोडक्यात तरी माहितीच पाहिजे, जेणेकरून आपण एखादं Blouse किंवा ड्रेस आपण टिचिंगला घेतला तर त्यावेळेस आता हा समजा आपल्याकडे ऑर्गनचा fabric आहे, त्याचा आपल्याला ड्रेस शिवायचा, मग त्याच्यासाठी आपल्याला कोणता fabric वापरायचा आहे. ओके, म्हणजे जो अस्तर आहे तर तो कोणता आपण वापरायला पाहिजे. प्रत्येक फॅब्रिकला आपण कॉटनचा अस्तर नाही लावू शकत, तर त्याच्यासाठी पण काही अस्तर वगैरे असतात तर ते वेगवेगळे नावाचे असतात, तर ते आपल्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. म्हणजे माझ्याकडे जे कपडे अवेलेबल आहेत त्याच्यावरती मी तुम्हाला सांगणार आहे. तर वन बाय वन आपण इथे बघणार आहोत आणि व्हिडिओ खूप आवर्जून बघा, कारण हे खूप महत्वाचं आहे. छोटे मोठे ज्या काही टिप्स असतात, ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ते आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर कसं आहे, आपण एखादा नेटचा fabric नेटचा Blouse शिवायला घेतला आणि नेटचा Blouse आपण ज्यावेळेस स्टिच करतो त्यावेळेस आपण काय करतो, कॉटनचा त्याला जर तुम्ही अस्तर लावला तर तो Blouse इतका पाहिजे तितका सुंदर दिसणार नाही, खूप विचित्र दिसणार आहे, त्याचं जे लुक आहे ते चांगलं परफेक्ट असं येणार नाही. तर मग आपण नेटच्या नेटचा जर तुम्हाला Blouse शिवायचा असेल किंवा नेटचं नेटच्या fabric पासून तुम्हाला कुर्ती शिवायची असेल तर अशा वेळेस आपण कोणता अस्तर वापरायला पाहिजे, तर आपण इथे वन बाय वन बघणार आहोत. तर इथे तुम्ही आता सर्वात पहिल्यांदा मला त्या दिवशी मी प्लाझो टीच केली होती रेड कलरची, तर प्लाझोसाठी मी कोणता fabric वापरला आधी सध्या आपण इथे पॅन्टीचं बघूया. तर कपडा कोणता वापरला होता ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर माझ्याकडे अजून एक व्हाईट मी तुम्हाला इथे दाखवते. तर व्हाईट इथे fabric माझ्याकडे अवेलेबल आहे अजून, तर याची सुद्धा मला प्लाझोज बनवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तर हे प्युअर रिऑनचं आहे. ओके, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाणार, मार्केटमध्ये जिथे नुसते fabric भेटतात, कट पीस भेटतात, तर तिथे तुम्हाला जायचंय. कट पीस भेटतात तिथे तुम्ही विचारलं की प्लाझोसाठी कपडा पाहिजे किंवा स्ट्रेट पॅन्ट शिवायची मला, सिगारेट पॅन्ट शिवायची, तर त्याच्यासाठी fabric तिथे लगेच सांगणार. आणि जर तुम्हाला नाव माहिती असेल तर तिथे तुम्ही नाव सुद्धा सांगू शकता, म्हणजे त्या नावानुसार तुम्हाला तिथे ते fabric काढून देतील. ओके, इथे हा मी प्युअर रियांचा कपडा घेतलेला आहे. प्लाझोसाठी प्युअर रियांचा कपडा खूप छान आणि ज्यावेळेस आपण स्टिच केल्यानंतर जो कपडा आपण धुतो तो इतका स्मूथ होतो आणि तो बघताना जितका स्मूथ असतो त्याच्यामुळे तो fabric ना खूप सुंदर असतो आणि प्लाझोसाठी सेपरेट असतो. त्याच्यानंतर प्लाझोसाठी तुम्ही अशा पद्धतीने रियांचा कपडा वापरू शकता आणि अजून एक म्हणजे जॉर्जेटचा कपडा तुम्ही वापरू शकता. तर जॉर्जेटचा पण तुम्ही प्लाझोसाठी वापरू शकता, जेणेकरून त्याला व्यवस्थित असा घेर पण येतो. याला सुद्धा घेर येतो, हा एकदम सॉफ्ट असतो आणि तो सुद्धा जॉर्जेटचा सुद्धा सॉफ्ट असतो, परंतु त्याला ना खूप छान असं खालच्या बाजूला मोठा असा घेर पण आपल्याला घेता येतो. किंवा तुम्हाला आंब्रेला प्लाझो शिवायचे असेल तर आंब्रेला टाईप मध्ये सुद्धा तुम्ही प्लाझो ही जॉर्जेटमध्ये शिवू शकता. परंतु तुम्हाला ज्यावेळेस रियॉन मध्ये तुम्हाला प्लाझो शिवायचे असेल तर ती अगदी अगदी स्ट्रेट आपली जी नॉर्मल असते, बॉटम तुम्ही मोठा याच्यामध्ये पण घेऊ शकता, शिवू शकता, ओके. परंतु जी तुम्हाला आंब्रेला प्लाझो शिवायचे असेल तर ती तुम्हाला जॉर्जेटमध्ये वगैरे तुम्ही शिवू शकता. जॉर्जेटमध्ये खूप छान असा लुक येतो त्याचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून जर प्लाझोसाठी पाहिजे असेल तर तुम्ही तिथे वेल्वेटचा पण fabric वापरू शकता. परंतु आता वेल्वेटचं कसं आहे, थोडीशी जुनी फॅशन झालेली आहे, तर अशा पद्धतीने हे तीन प्रकारचे fabric मी प्लाझोसाठी वापरत असते. तर आता सध्या माझ्याकडे इथे जॉर्जेट तर तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे, रियॉनचा fabric मी इथे दाखवलेला आहे, जी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपला मागचा, तर तो सुद्धा रेड कलरची प्लाझो टीच केली, तो सुद्धा प्युअर रियॉनचे हे दोन्ही सेम कपडे मी आणलेले आहेत. त्याच्यानंतर स्ट्रेट जी सिगारेट पॅन्ट असते, रेडीमेड पॅन्ट आपली असते, तर त्याच्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला स्ट्रेट पॅन्ट शिवायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला कोणतं fabric वापरायला पाहिजे, तर त्याच्यासाठी सुद्धा इथे fabric आणलेलं आहे मी. तर हे माझ्याकडे आहे ते म्हणजे एक प्युअर कॉटन आहे, त्याला शाईन नाहीये. प्युअर कॉटन मध्ये म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने. तर हे कॉटन मध्ये आहे आणि याला शाईन थोडीशी कमी आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि जसं की आपण ते प्युअर कॉटन म्हणतो ना, तर प्युअर कॉटन कसं आपण धुतल्यानंतर ते खूप आकसतं, तर तसं हे होत नाही. याचं fabric हे कॉटन मध्ये आहे परंतु ते जाडसर आहे. ज्यावेळेस तुम्ही हे पॅन्ट धुतल्यानंतर ते कापड पण भरतं आणि थोडंसं जाडसर आहे आणि आपल्याला असं गरमीच्या वेळेस वगैरे असं घालण्यासाठी खूप छान असं हे fabric असतं आणि स्मूथ कम्फर्टेबल वाटतं आपल्याला ह्या fabric मध्ये. तर हे स्ट्रेट पॅन्ट साठीच मी आणलेलं आहे. तर याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे, one by one cigarette pant कशी टीच करायची, कसं शिवायचं, मेजरमेंट तुम्हाला कोणती पण साईज असू द्या, कशा पद्धतीने काढायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि प्लाझो आणि सिगारेट पॅन्ट इतकी सोपी आहे ना, तर कोणी पण सहज सहज बनवेल आणि त्याला जास्त पण मेजरमेंटची गरज पडत नाही. खूप छान अशी आपली ही पॅन्ट घरच्या घरी आपण टीच करू शकतो पाहिजे तसं. जर एखाद्या कुर्तीवरती तुम्हाला मॅचिंग करायची असेल तर मॅचिंग पण तुम्ही आणून आणि करू शकता. तर तिने ह्या हे जे मी fabric घेतलेलं आहे तर हे थोडंसं कमी शाईन आहे त्याला आणि कॉटन मध्ये आहे आणि हे सुद्धा कॉटन सिल्क आहे.
हे जे fabric आहे तर ह्या फॅब्रिकला आहे ना याची जी स्ट्रेट पॅन्ट आहे, ट्राउझर पॅन्ट किंवा सिगारेट पॅन्ट, तर ह्या कपड्यामध्ये जास्त छान वाटते, कारण याला थोडीशी शाईन आहे. जसं आपण रेडी जसं की कुर्ती वगैरे घेतो त्याच्यावरती सिगारेट पॅन्ट येते, त्या टाईपमध्ये हा थोडासा fabric आहे. तर तुम्ही याला कॉटन सिल्क कपडा म्हणू शकता, कारण कॉटन कॉटन सिल्कच म्हटलेले आहे मी. तर हे सगळे fabric आहे ना आपल्याला म्हणजे कट पीस जिथे भेटतात दुकानांमध्ये, तर तिथे जिथे ब्लाऊजचे fabric वगैरे भेटतात वेगवेगळे प्रकारचे डिझाईनचे वगैरे, त्याच्यानंतर कुर्तीचे वगैरे कट पीस भेटतात, त्या ठिकाणी तुम्हाला इझिली हे fabric मिळून जातात. तर अशा पद्धतीने हे कॉटन सिल्क आणि शाईन मध्ये हा कपडा आहे आणि तो बिना शाईनचा आहे. तर दोन्ही पण कपडे खूप छान आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता ही कुर्तीचं मी तुमच्या बरोबर शेअर केलेलं आहे कटिंग आणि टिचिंग सुद्धा शेअर केलेलं आहे. तर ऍक्च्युली हा जो ड्रेस आहे तर ह्या ड्रेसवरती मी ही पॅन्ट आहे ना सिगारेट पॅन्ट अजून टीच केलेली नाहीये. तर कुर्ती आपली टीच करून झालेली, ती धुवून सुद्धा घेतलेली आहे मी. तर याच्यावरती ही पॅन्ट आपल्याला त्याच्यावरती मी घेतलेली आहे आणि दुपट्टा सुद्धा आपल्याला ह्याच कलरचा आपल्याला याच्यावरती वापरायचा आहे, म्हणजे जेणेकरून ते परफेक्ट असा आपला हा वन एक आपला पूर्ण ड्रेस तयार होतो. तर याच्यावरती हे मॅचिंग आलेलं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही या पद्धतीचं तुम्हाला पॅन्टसाठी तुम्ही कपडा वापरू शकता. त्याच्यानंतर अजून एक आहे ते म्हणजे पॅन्टसाठी जाडसर असा सॅटिन मध्ये, म्हणजे त्याला सेंटूल सॅटिन पण म्हणतात, तर तो सुद्धा तुम्ही fabric इथे वापरू शकता. म्हणजे तो सेंटूल सॅटिन असतो ना, तो थोडासा जाडसर असतो. तर ऍक्च्युली इथे एक पॅन्ट आहे माझ्याकडे, हे बघा अशा पद्धतीने ही टीच केलेली आहे. तर हे थोडंसं fabric आहे ना हे जाड आहे आणि आतमधून त्याला शाईन आहे, परंतु असं ना खरबडीत लागतंय ते कपडा आणि वरतून अगदी चिकन आहे, म्हणजे शाईन मध्ये आहे, सॉफ्ट आहे. तर ह्या अशा पद्धतीने सेंटूल सॅटिन मध्ये तुम्ही कपडा वापरू शकता. खूप छान असं जाडसर कपडा असतो आणि याची पण पॅन्ट खूप छान दिसायला दिसते. तर हे पण ट्राउझर पॅन्टसाठी तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही प्लाझोसाठी सुद्धा वापरू शकता. पण प्लाझोसाठी मी तुम्हाला आधी सांगितले ते fabric जास्त छान वाटतात, तर हे ट्राउझर पॅन्टसाठी, सिगारेट पॅन्टसाठी तुम्ही वापरू शकता अशा पद्धतीने. तर याला सेंटूल सॅटिन म्हणतात, तर ते तुम्ही तिथे विचारू शकता. तिथे तुम्हाला पाहिजे तसं म्हणजे व्हरायटीमध्ये कपडे तिथे भेटतात. तर आता मेन म्हणजे पॅन्टसाठी मी अशा पद्धतीने हे कपडे वापरत असते. त्याच्यानंतर आता मी जे fabric अशा पद्धतीने कॉटनचा, आता मी हे कुर्तीचा कपडा जो आहे तो कॉटनचा आहे, तर त्याच्यासाठी जे अस्तर वापरलेले आहे ते कोणतं वापरलेलं आहे, बऱ्याच ताई विचारत होत्या की ताई तुम्ही अस्तर कोणतं वापरता कॉटनचं. आता हे कॉटनचं fabric आहे तर मी याला कॉटनचं नाही वापरणार, कारण कॉटनचं हे थोडंसं थोडं पातळ असतं आणि सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे प्युअर कॉटनचं कुर्ती आहे ही. तर याला मी क्रेपचं जे fabric असतं, अस्तर असतं ते वापरलेले आहे. तर खूप छान असं क्रेपचं जे अस्तर असतं ते छान असतं आणि ते आपल्याला परवडतं पण. जसं की काही ठिकाणी चाळीस रुपये मीटरने भेटतात, काही ठिकाणी पंचेचाळीस पन्नास पर्यंत, जास्तीत जास्त पन्नास पर्यंत आपल्याला क्रेपमध्ये आहेत ना अशा पद्धतीने थोडंसं पाच दहा रुपयाचं कमी जास्त रेटमध्ये तुम्हाला तिथे पर मीटर तिथे मिळतं. म्हणजे तुम्ही चाळीस पंचेचाळीस शक्यतो धरा, पंचेचाळीस ते पन्नास रुपये मीटरने तुम्हाला भेटतं. काही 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 ठिकाणी ते चाळीस रुपयाने सुद्धा भेटतं, पण ते थोडंसं हलक्या क्वालिटीचं राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर थोडंसं पाच रुपये जास्त काय होईना, दहा रुपये तुम्हाला थोडंसं क्रेपमध्ये ना ते कुर्तीसाठी शक्यतो जास्तीत जास्त क्रेप हा फॅब्रिक जास्त वापरला जातो. तर तुम्ही हे सुद्धा क्रेपचा फॅब्रिक मी जास्तीत जास्त कुर्तीसाठी वापरते, तर तोच मी आणते आणि तो आपल्याला इझिली पंचेचाळीस पन्नास रुपयाने मीटरने होलसेल दरामध्ये मिळतो. आणि जर असं जर तुम्ही दुकानांमध्ये सेपरेटली जर घ्यायला गेलं तर थोडंसं महाग भेटतं, त्याच्यामुळे होलसेलमध्ये घेतलं तर तिथे स्वस्त पडतं. कट पीस जिथे भेटतात तिथे, तर मी तिथे जाणते. तर याला क्रेपचा फॅब्रिक लावलेला आहे, तर खूप सॉफ्ट आहे. तर क्रेपचा फॅब्रिक कसा असतो, आता इथे मी हा सुद्धा ड्रेससाठी आणलेला आहे. तर हा क्रेपचा फॅब्रिक आहे, याला जास्त म्हणजे शाईन पण नसते आणि हे पण नसतं, जास्त पातळ पण नसतो, अगदी सॉफ्ट असतो आणि खूप छान असा हा फॅब्रिक आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने हा क्रेपचा मी इथे अस्तर आणलेला आहे, तर हा ड्रेससाठीच आणलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने क्रेपचा फॅब्रिक तिथे तुम्ही विचारू शकता. कुर्तीसाठी शक्यतो तुम्ही वापरा. ओके, कॉटनचा असेल तर कॉटनसाठी तुम्ही वापरू शकता. ज्यावेळेस तर तुमच्याकडे एखादं कसं आपल्याकडे जर कुर्तीचे कपडे असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे आपल्याकडे फॅब्रिक येतात. ओके, जसं की ऑर्गन्झा फॅब्रिक असेल तर ऑर्गन्झामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने, जर ऑर्गन्झा फॅब्रिक असेल तर तुम्ही क्रॅपचा फॅब्रिक नाही त्याच्यामध्ये अस्तर वापरू शकत. ऑर्गन्झा फॅब्रिकमध्ये क्रॅपचं अस्तर नाही वापरायचं, तर ऑर्गन्झा फॅब्रिक असेल ना त्यावेळेस तुम्हाला तिथे वापरायचं आहे. जसं की ते डुएल सॅटन कपडा असतो, त्याच्यानंतर ते त्याच्यानंतर Paper सिल्क वगैरे असे फॅब्रिक असतात, ते तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे कस्टमरचेच ब्लाऊज आहेत माझ्याकडे, ड्रेस ड्रेस आलेले आहेत शिवायला. तर ते आता हे सॅटन मध्येच कपडा आहे. ओके, तर हे सॅटन फॅब्रिक आहे, तर हे सुद्धा तुम्ही ऑर्गन्झा फॅब्रिक मध्ये वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. तर हे मला म्हणजे हे याचं आहे ना सॅटन मध्ये आहे, तर मी ते तुम्हाला स्ट्रेट पॅन्ट दाखवली. तर हे थोडंसं सेंटूल सॅटनचा कपडा आहे, हा थोडासा जाडसर आहे, हा थोडा पातळ आहे. तर हा थोडासा पातळ आहे, तर याचं सुद्धा ह्याच पद्धतीची पॅन्ट शिवायची आहे, परंतु याला जशी फिनिशिंग आलेली आहे तशी याला फिनिशिंग जास्त येणार नाही, कारण हा थोडासा फॅब्रिक आहे ना पातळ आहे, त्याच्यामुळं तर केव्हा पण घेताना जर तुम्हाला अशी स्ट्रेट पॅन्ट शिवायची असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने वापरायचं आहे. आणि जर तुम्हाला ऑर्गन्झा फॅब्रिकला जर तुम्हाला अस्तर लावायचं असेल, आता इथे तुम्ही बघू शकता हे ऑर्गन्झा फॅब्रिक आहे माझ्याकडे. तर ऑर्गन्झा फॅब्रिक तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी खूप पातळ असतो, तर याला आपल्याला कोणतं अस्तर वापरायचं आहे, तर ज्यावेळेस तुम्ही कट पीस घ्यायला जाता त्यावेळेस तिथे दुकानामध्ये जर तुम्हाला नाव माहिती नसेल तर दुकानामध्ये पण विचारू शकता. तर अशा पद्धतीने हे आपले सिल्कमध्ये जे सॅटन सिल्कमध्ये कपडे असतात ना, परंतु हे पातळ असतात, थोडेसे डुल सॅटन वगैरे असतात, Paper सॅटन वगैरे अशा पद्धतीने हे fabric असतात. तर ते तिथे इझिली भेटतात. ते थोडेसे सॉफ्ट असतात आणि एका बाजूने शाईन असते आणि एका बाजूने याला शाईन नसते. आता एका बाजूने याला शाईन नाही आहे आणि एका बाजूने शाईन आहे. तर हे अस्तर आहे ना, याला समर सिल्क पण म्हणतात, सॅटन पण म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे fabric आणू शकता मार्केटमधून, सहज इझिली तिथे भेटतात तुम्हाला, कट पीस भेटतात तिथे. तर हे ऑर्गान्झा fabric साठी आपण वापरू शकतो. ऑर्गान्झा fabric साठी तुम्ही अशा पद्धतीने हे जे क्रेपचं अस्तर आहे हे नाही वापरू शकत, कारण त्याला शाईनच येणार नाही, त्याला शाईन नसते जास्त. तर तुम्ही हे क्रेपचं fabric आहे ना, कॉटन म्हणा, तर ज्याला आतून म्हणजे हे अस्तर आतून दिसणार नाही अशा फॅब्रिकला तुम्ही लावू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याकडे तुम्ही इथे बघू शकता हे जे नेट आहे तर नेटला सुद्धा तुम्ही त्याच पद्धतीचा अस्तर लावू शकता. हे बघा सॅटन मध्ये, समर सॅटन किंवा डुल सॅटन मध्ये तुम्ही अशा पद्धतीने हा fabric तुम्ही वापरू शकता अस्तरसाठी, कारण याला शाईन आहे आणि ज्यावेळेस तुम्ही अस्तर अस्तरच्या खाली ठेवणार त्यावेळेस ते ऑलरेडी शाईन मध्ये आपलं हे ब्लाऊजला किंवा ड्रेसला कुर्तीला लुक येणार आहे. तर अशा पद्धतीने हे fabric तुम्ही लावू शकता. म्हणजे जे मी आधी ऑर्गन्झाला सांगितलं होतं तेच fabric तुम्ही नेटच्या याला लावलं तरी सुद्धा चालतं, कारण तेच fabric छान वाटतं याला पण. जास्त जाडसर पण लावायचं नाही, जसं की सेंटूल सॅटन असतो तर तो जास्त म्हणजे जास्त जाड असतो आणि तो लावायचा असेल तर जसं की आपण वन पीस वगैरे ड्रेस शिवतो. आता सपोज तुमच्याकडे वन पीस ड्रेस ऑर्गन्झा टाईपमध्ये शिवायचा आहे, तो वन पीस असा मोठा शिवायचा असेल, त्याचा घेर जास्त मोठा घ्यायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही सेंटूल सॅटनचा वापर करू शकता. तर ह्या पद्धतीने मी म्हणजे अस्तर जे वापरते ते fabric नुसार आणत असते. आणि एकदम असं जाडसर जर तुमच्याकडे ड्रेस असेल तर ते त्याच्यासाठी मी कॉटनचा fabric वापरते. म्हणजे कॉटन आपलं जे रेग्युलर अस्तर असतं कॉटनचं ते वापरते. तर कॉटनचं अस्तर म्हणजे तुम्हाला इथे मी दाखवते, जाडसर असे आपले ड्रेसेस वगैरे असतात ना, त्याला तुम्ही कॉटनचं आपण जे रेग्युलर कॉटन अस्तर असतं ते तुम्ही वापरू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता हे सुद्धा थोडंसं ऑर्गन्झा टाईप मध्ये पण fabric नाहीये. तर अशा फॅब्रिकला तुम्ही अस्तर कशा पद्धतीने वापरू शकता. तर हे Paper सिल्क असं हे fabric आहे. तर सॅटनचे सॅटन मध्ये खूप प्रकार येतात, जवळजवळ पाच सहा प्रकार, चार पाच तरी असतील, चार पाच प्रकारचे fabric तुम्हाला अस्तर तिथे भेटतील. तर ते तुम्हाला ना जसं fabric फॅब्रिकची क्वालिटी कशी आहे, जाड आहे पातळ आहे, की त्यानुसार तुम्हाला वापरायचं. आता फॅब्रिकला जर शाईन असेल तर तुम्हाला बिना शाईनचं जरी सॅटनचं थोडंसं कमी शाईनचा वापरला तरी सुद्धा चालतं. आता एखाद्या फॅब्रिकला ऑलरेडी वरच्या बाजूने शाईन असेल, त्याला आतमधून जर अस्तर लावायचं असेल तर तुम्ही बिना शाईनचा सॅटनचा कपडा वापरू शकता किंवा त्याला क्रेपचा सुद्धा वापरू शकता. ओके, परंतु ज्यावेळेस अशा पद्धतीने एकदम पातळ कपडे असतात तर हे Paper सिल्क वगैरे असे fabric असतात ना, तर त्यांना तुम्ही ह्या पद्धतीने fabric वापरू शकता. हे बघा अशा पद्धतीने. तर हे ह्या टाईपमध्ये अस्तर तुम्हाला तिथे सहज इझिली वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये भेटतात. तर प्रत्येक fabric तुम्ही कॉटनचे अस्तर वापरायचे असं नसतं, प्रत्येकाच्या क्वालिटीनुसार आपल्याला जसं fabric असेल, fabric quality कशी आहे, तो fabric कशा पद्धतीचा आहे ते तुम्हाला बघून त्याच्यानुसार तुम्हाला अस्तर वगैरे लावायचे आहे. तर हे कॉटनची कुर्तीचा म्हणजे कटपीस मधचा कपडा आहे, तर याच्यासाठी सुद्धा मी जो क्रेपचा fabric आहे तोच वापरणार आहे. जर आपण कॉटनच्या याला कॉटनचाच fabric लावलं तर तो आकसला जातो, त्याच्यामुळे इथे मी क्रेपचा fabric वापरणार आहे. ऑप्शन जर तुम्ही इथे तुम्हाला कॉटनचा वापरायचा असेल तर वापरू शकता, परंतु जितकी फिनिशिंग क्रेपच्या अस्तरच्या fabric येते तितकी फिनिशिंग ही कॉटनच्या fabric येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथे क्रेपचा fabric वापरायचा आहे. तो थोडासा जास्त जाडसर पण नसतो आणि अगदी सॉफ्ट असतो आणि खूप छान असतो. आता बऱ्याच ड्रेसला वगैरे क्रेपचा fabric लावलेला असतो, आपण रेडीमेड ज्यावेळेस कुर्ती घेतो त्यावेळेस क्रेपचा वापरतो आपण, आणि अगदी सॅटन हलक्या क्वालिटीचा सॅटन असतो, एकदम त्याचे धागे धागे वगैरे निघतात, तर तो सॅटन कधीच वापरायचा नाही, कारण त्याची बिलकुल पण फिनिशिंग येत नाही. आणि दिसताना पण आपण एखादा fabric blouse शिवला, ड्रेस शिवला तर त्याचं म्हणजे फिनिशिंग थोडी सुद्धा दिसत नाही आणि ऑलरेडी ते खराब दिसायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो चांगल्या क्वालिटीचं fabric आपल्याला इथे अस्तर वगैरे वापरायचे. तर कशा पद्धतीने मी ड्रेससाठी, कुर्तीसाठी कशा पद्धतीने fabric वापरते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, व्हिडिओमध्ये समजलं असेल. ओके, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने जर साडीचं तुम्हाला जर साडीचे असेल, जसं जॉर्जेटचं वगैरे fabric असेल तुमच्याकडे, तर त्याच्यासाठी तुम्हाला क्रेपचाच fabric वापरायचा आहे, म्हणजे क्रेपचा अस्तर तुम्हाला वापरायचा आहे. तर आता हीच साडीचं आहे, साडीचा ड्रेस आपल्याला इथे टीच करायचा आहे. तर ह्या साडी सुद्धा ह्या साडीसाठी सुद्धा मी इथे क्रेपचाच fabric वापरणार आहे, कारण क्रेपच्याच fabric व्यवस्थित असा लुक येणार आहे. जॉर्जेट टाईप मध्ये fabric आहे ह्या साडीचा, त्याच्यामुळे मी क्रेपचा fabric वापरणार आहे. तर अशा पद्धतीने जर साड्यांचे सुद्धा तुम्हाला शिवायचे असेल, भरपूर सिफॉन साडी येते, त्याच्यानंतर ऑर्गेन्झा टाईप मध्ये भरपूर वेगवेगळ्या टाईप मध्ये आपली साड्यांचे प्रकार असतात. तुम्हाला जसं fabric असेल त्यानुसार तुम्हाला इथे चॉईस करायचे, किंवा तुम्हाला ज्यावेळेस अंदाजच आला नाही की बाबा याला कोणतं आपल्याला fabric अस्तर कोणता वापरायला पाहिजे, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जिथे अस्तर जास्त क्वालिटीमध्ये चांगल्या चांगल्या व्हरायटीमध्ये जिथे अस्तर भेटतात, शक्यतो तुम्ही अस्तर घेताना कटपीस जिथे भेटतात तिथेच घेते. आता मी इथे नाशिकमध्ये राहते, तर मी तुम्हाला बरेच दिवस आपल्या ब्लॉगमध्ये चॅनलमध्ये पण सांगितलं होतं की मी अस्तर कुठून घेते. ओके, तर अस्तर मी अंबिका ही एक दुकान आहे तर तिथून मी घेत असते. तर तिथे अशा पद्धतीने हे fabric प्रकार तिथे भेटत नाही, तिथे फक्त आपल्याला कॉटनचेच अस्तर वगैरे भेटतात. ओके, तर तिथे मी हे घेत नाही. तर मी तुम्हाला ह्या दुकानाचं नाव सुद्धा नेक्स्ट टाइम गेली तर मी शेअर करेल. जसं की इथे जवळपासच्या ताई असतील किंवा जे नाशिकमध्ये जवळपास एरियामध्ये असतील तर ते जर नाशिकमधून खरेदी करत असतील अस्तरची वगैरे, तर त्यांना इझिली दुकानांमधून घेऊ शकता ते आणि होलसेल दरामध्ये घेऊ शकता. तर ऍक्च्युली ते हे दुकान दुकान आहे ना त्याचं शूट मी केलेलं नाहीये, तर ते fabric दुसऱ्या दुकानांमध्ये भेटतात, परंतु ते सुद्धा कट पीस मध्येच भेटतात. आणि जे दुकान दाखवलं होतं मी तुम्हाला आधी अस्तर मी कुठून घेते, तर ते अस्तर आहे ना तिथे फक्त कॉटनचे अस्तर भेटतात, म्हणजे प्युअर कॉटन म्हणा तुम्ही, किंवा तिथे आपले जसं की रेग्युलर आपण जे डॉलरचे वगैरे कॉटन असतात तेच तिथे भेटतात ब्लाऊजचे वगैरे, किंवा ड्रेसला तुम्हाला कॉमन कॉटनचा अस्तर पाहिजे तर तो भेटतो, बाकीचे दुसरे कोणते अस्तर तिथे नाही भेटत. त्याच्यामुळे आपल्याला जे जसं की आता मी तुम्हाला जेवढे कॉट fabric सांगितले, जसं की क्रेपचं सांगितलं, त्याच्यानंतर सेंटूचं सांगितलं, अशा पद्धतीने जे अस्तर भेटतात ना ते दुसऱ्या दुकानांमध्ये भेटतात. तर तुम्हाला कट पीस जिथे भेटतात ना तिथे तुम्ही जरी विचारलं तरी तुम्हाला सहज इझिली भेटतील. मीटरवरती कपडे आपल्याला कट करून भेटतात त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने म्हणजे ड्रेससाठी किंवा पॅन्टीसाठी मी fabric कशा पद्धतीने वापरते, कोणत्या क्वालिटीचे वापरते ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने जसं आपलं fabric असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे वापरू शकता. ओके, तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. बऱ्याच त्यांच्या रिक्वेस्ट होत्या म्हणून तर त्या रिक्वेस्टनुसार मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, अजून काही शंका असतील तर तुम्ही परत विचारू शकता. त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणणार की ताई नक्की सॅटर्न मध्ये कोणकोणते fabric वापरायचे. ज्यावेळेस तुम्ही दुकानांमध्ये जाणार ना त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट जाताना तुम्हाला जे fabricचं तुम्हाला अस्तर घ्यायचं तो fabric डायरेक्ट दुकानांमध्ये घेऊन जायचं आहे. आणि तिथे जे आपल्यापेक्षा दुकानदार जे असतात त्यांना जास्त माहिती असतं की हे fabric आहे तर याला तुम्ही हा अस्तर वापरलं पाहिजे, ते अजून आपल्याला जास्त समजावून सांगतात. मी बरंच काही तर दुकानांमधूनच शिकलेली. ज्यावेळेस मी अस्तर नवीन नवीन ज्यावेळेस मी शिकत होती किंवा नवीन स्टार्टिंगच सुरुवात केली होती मी शिवण्यासाठी आपलं टेलरिंग काम, तर अशा वेळेस मी ज्यावेळेस fabric घ्यायला जायची त्यावेळेस मला स्वतः दुकानांमधून जास्त करून माहिती मिळाली, मी त्यांच्याकडूनच हे जास्त करून शिकलेली आहे. तर कशा पद्धतीने कोणत्या fabricला मग तेव्हा मला क्लिक झालं की नाही आपण ह्या fabricला हे अस्तर लावायला पाहिजे, त्या fabricला ते अस्तर लावायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तिथून आपल्याला सर्व त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती होते, कारण त्यांना सर्व माहिती असतं. ओके, जसं की आपण एखाद्या साडीवरती कॉन्ट्रास्ट Blouse घ्यायला जातो ते लगेच म्हणतात की नाही नाही मॅडम हे याच्यावरती हे कॉन्ट्रास्ट Blouse जास्त सुंदर दिसेल, किंवा हे चार पाच साड्यांवरती हा Blouse कॉन्ट्रास्ट जास्त सुंदर दिसेल. तर ते आपल्याला जास्त समजावून सांगतात आणि त्याच्यातली माहिती त्यांना अजून जास्त माहिती, कारण ते ऑलरेडी त्यांचं त्यांचं नॉलेज असतं त्याच्यामधचं, त्यांना सर्व म्हणजे जे fabric असतं त्याची क्वालिटी माहिती असते. परंतु त्यांनी जरी आपल्याला माहिती दिली किंवा त्यांनी ते fabric आपल्याला दिलं तर आपण सुद्धा तिथे बघून घ्यायचं. आपलं जर मेन fabric जर आपल्याला एखादं fabric असेल ते शिवायचं असेल, तो जर जाड असेल ना आणि अस्तर पण त्याच्यातलं जास्त सेंटूल सारखं जाड जर तुम्हाला सॅटिनचा अस्तर दिलं तर तुम्ही तिथे लावू शकाल का? नाही, बिलकुल नाही. जसं की एखादा जाड कुर्तीचा कपडा असेल आणि त्याला कसं आहे तुम्ही एकदम थोडंसं पातळ सॅटिन मध्ये लावू शकणार ना, अशा पद्धतीने तुम्हाला तिथे थोडंसं चॉईस करून म्हणजे तुमचं पण तिथे क्वालिटी तुम्हाला तिथे शेअर करायची आहे आणि ते तर आपल्याला सांगतातच. अशा पद्धतीने तुम्हाला तिथे बरोबर ऑटोमॅटिक माहिती होते.
तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने फॅब्रिकची चॉईस करत जा, म्हणजे अस्तरची चॉईस करत जा. तर मी मला जितकं माहिती होतं मी जसं वापरते, आता माझ्या एरियामध्ये जशा पद्धतीने चालतं त्यानुसार मी हे फॅब्रिक आणत असते. जसं जसं माझ्याकडे चांगले चांगले क्वालिटीचे जर जे टीच करायला येतं तर तसं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. कारण आपण एरियाजवारी आता मी जिथे राहते तर तो आउटसाइड एरिया आहे, तर जशा एरियानुसार आपण त्या एरियानुसार चॉईसनुसार आपण इथे टीच करत असतो, बरोबर. आता प्रॉपर नाशिकमध्ये जास्त हेवीली जास्त म्हणजे शिवले जातात, त्या पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे ते अस्तरमध्ये पण प्रकार भेटतात. तर ते आपण जसं जसं टीच करणार मी तसं तसं तुम्हाला दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने अस्तर मी वापरते, पॅन्टीसाठी ह्या पद्धतीचे fabric वापरते. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीचे fabric आणू शकता. आणि आजचा व्हिडिओ मला मेन म्हणजे कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.